एक तास झाला इथं थांबलेले आणि आमचा नवरदेव का अजून येत नाही. किती वाजले?
विकेट आता 2 पडलेत, 1 आणि 2 3.
नाही, आता खूप दिवसांनी पत्रावलीमध्ये खातो. साखरपुडा खूप छान झाला आणि हा व्लॉग जो आहे आम्ही पूर्ण असाच रॉ व्लॉग ठेवणार आहे, जास्त एडिटिंग वगैरे करणार नाही. Hello everyone, welcome back to the new vlog. मित्रांनो, I hope so तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आता तुम्हाला अटायरवरनं समजलं असेल की हा व्लॉग कशावरनं होणार आहे आणि टायटलवरनं सुद्धा समजला असेल. तर आज आहे माझ्या मित्राचा साखरपुडा, आशुतोषचा साखरपुडा आहे. सो आज तिकडे जाणार आहे मी आणि तिकडे सगळे मित्र आता एकत्र भेटणार आहेत. तर तो गेट टुगेदरसुद्धा होईल आणि गेट टुगेदर होईल म्हणजे मित्र भेटतात तर खूप धमाल होते. तर हे सगळं काही तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, 2 दिवस व्लॉग झाले नाही because of some reasons. आणि आम्ही जाणार होतो दादरला शॉपिंग करण्यासाठी, तर लग्न आहे तर त्याबद्दल शॉपिंग होती, तिकडेसुद्धा गेलो नाही. तर हे सगळा थोडा प्रॉब्लेम होता 2 दिवस, तो व्लॉग करता पण नाही आला. तर आज व्लॉगला सुरुवात होत आहे, तर तिकडे चाललो आहे. तर काय काय होईल ते सगळं व्लॉगमध्ये बघायला भेटेल.
कुठली ती कर्नाळा तिकडे उतरले हो ती.
अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल. एक तास झाला इथं थांबलेले आणि आमचा नवरदेव का अजून येत नाही. किती वाजले, किती वाजले?
ब्लॉग बनवते बाय. ट्रॅफिक किती होत आहे?
मग माणूस नाही, माणूस हा होता ना तुझ्यासोबत, त्यामुळे तो नाही आला. केतन असला ना कोणासोबत पण का अर्धा तास लेटच येतात.
नाही, त्यांनी जरी फास्ट पळवली गाडी.
पळवली.
ते काय नागोठण्याच्या बाजारपेठेतून, मग इथून आपल्या उरसाच्या इकडून ते नाही नाही नाही, उठलो मी,
आता स्टोरी बनवते. ह्याला उठायला लेट झालाय आणि त्याच्यामुळे उठायला लेट झालाय, खरा रिझन आहे.
उठलेलो मी, पण हे लोक निघाले 10:30ला.
स्टोरी बनवून आम्हाला सांगेल.
नागोठण्याच्या बाजारातून गाडी टाकायला लावली तिकडून,
ते नशीब खारघर म्हणा आणलीस, नाहीतर
हा,
तिकडून अशी फिरून मग
ह्या इकडनं आला.
मीच बोललो त्याला.
हो,
इथून आपल्या उरसाच्या इकडून, नंतर इथून आल्यानंतर मग उरणच्या रस्त्यावरून टाकले. बोललो
किती वाजले बघा,
म्हणून तुला बोललो,
झालं पण लवकर.
12.
अरे बुवा ऐकायचं नाही, बोला तर खड्डा लागला नाही पाहिजे.
म्हणून तुला बोललो, म्हणून तुला बोललो खारघरवरून, म्हणून तुला बोललो खारघरवरून.
इकडे चाललेली आहे तयारी,
आम्ही आलो ना तिथून, ट्राफिक होतं जास्त, तर आम्ही फटाफट टाकली.
इकडे चाललेली आहे तयारी.
खालना बिलना डायरेक्ट.
काय बोलतोय?
आणि हा इकडे ह्याचा सगळा इथे आलेला पानसटगिरी आणि पकाव जोक चालू झालेत.
लाईम जोक्स, लाईम जोक्स चालू झाले.
<laughs> कारण नाही नाही फेकाफेकी.
आणि तुषार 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 दादा कुठे?
अजून सगळे येत आहेत.
हा
डीजे घेऊन येते.
टमरेल गिर्या करते.
कसा?
आणि आतिशने मस्त दाढी वाढवले. बुवा नुसतं चिडचिड करत होता.
मग
मग मी आजारी आहे.
या या साखरपुड्याच्या दिवशी आजारी आहे.
मग चेंज करून घे,
चल चेंज कर जा.
घेऊन येऊ कपडे.
घेऊन ये मग, तुला कॉल
खोललाय मी.
मिठाई पण घे.
हा घेतो.
तर आमचा नवरदेव आता तयार आहे आणि नवरदेवाचा आपल्या वाढदिवस सुद्धा आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद रोहित भाऊ.
आणि हा आहे मेकअप आर्टिस्ट, फ्री का मेकअप आर्टिस्ट बाबा. 11:15. सो आता इथे तयारी झालेली आहे आणि समोर सुद्धा पूर्ण रेडी. आता फक्त आम्ही वाट बघतोय कधी जातोय. वाढदिवस आहे, सगळे विसरलेत.
मीच पहिले ग्रुपवर विश केला पण
सकाळी केला, आता व्हिडिओ मध्ये
ही कशी फिजिकल झाली, व्हॉइसच्या झाले आधीच, व्हॉइस
भाच्याची तयारी करतोय नवरदेव.
बरोबर आहे, लावले. नाही नाही रे,
नुसता चिडचिड चालली याची. बड्डेच्या दिवशी ठेवलाय साखरपुडा. बड्डे विश करायला फोन येत आहेत आणि हा सारखा चिडचिड करतोय सगळ्यांना.
एक नंबर आला आला.
नवऱ्याच्या करवल्यांची सोय बघा, करवल्यांची सोय चाललेली आहे. घ्या रे.
आता घेतलीस नाही शूज काय? चांगले वाटतात.
इकडे वेटर आला, घ्या घ्या, नागोठण्यावरनं वेटर आला, घ्या लवकर.
नागोठण्यावरून आला.
आत पण दे.
चला चला घ्या घ्या.
रोहित, त्याचा नेक्स्ट नंबर आहे, त्याच्याकडे व्हिडिओ दाखव.
ह्याचा नेक्स्ट
त्याचा नाही, याचा तुषार.
तुषारचा नाही, तुषारचा टाइम अजून. ह्याचा आता एप्रिलमध्ये नाही, ह्याचा एप्रिलमध्ये.
अरे तुला काय माहिती आता? पोरगी बघायची त्याला दाखव.
कोण पोरगी असेल तर सांगा, आमचा इच्छुक उमेदवार आहे इकडे. कोण पोरगी असेल तर लवकर सांगा लवकर.
बिनविरोध पाठिंबा.
बिनविरोध पाठिंबा.
अध्यक्ष, संघटनेचे अध्यक्ष,
संघटनेचे अध्यक्ष तुषार भिसे. आणि आता एप्रिलमध्ये IT engineer, एप्रिलमध्ये लग्न होणार आहे.
IT engineer
अजून कोण आहे? आतिशचा नाही.
त्याच्या भाषण.
बस झाले, इथं ढिगारा बघ किती झालाय.
गेट आता 2 पडलेत, 1 आणि 2 3.
नाही आता हा नाही, याचा नंबर आहे, नंबर.
काय आता पडेल ना, पडेल आता.
आणि नाही समजेल काय
आता ते नंतर सांगतो, आता
आता नाही करशील ना तेव्हा समजेल.
आज काय खाणार?
झाला. सो सगळे मित्र भेटल्यानंतर हे सगळे गप्पा गोष्टी चालू होत्या. खूप दिवसांनी सगळे भेटले होते, तर खूप काही गोष्टी चालल्या होत्या. चला फायनल.
याच्यासोबत
आम्ही आता इथं आलो आहोत मंडपामध्ये आणि आशू तिकडे बसलाय आणि हा केतन बुके घेऊन बसलेला आहे आणि बाकीचे सगळे तिकडे उभे आहेत. मित्रमंडळ. तर फायनली झालेला आहे sakarpuda आणि वरती आहे
सध्या आम्हाला फक्त जेवणाची गरज आहे, बाकी आम्हाला काहीच नको, भूक लागलेली आहे.
आणि ह्याचा सुद्धा लवकरच केतन मला वाटतं लास्ट कर पुढच्या.
पुढच्या नोव्हेंबर मध्ये माझा सुद्धा ब्लॉग मिळेल साखरपुड्याचा.
सगळ्यात लास्ट
तू पहिला कर सगळ्यात.
झाला पहिला तुझा.
वा कंबर दुखली काय?
थांब.
हो नाही घ्या.
केतन,
त्वरित ऑर्डर भेटले, कॉन्टॅक्ट करा.
इलेक्ट्रिशियन हवा असेल तर कॉन्टॅक्ट करा. बघा इलेक्ट्रिशियन. असं बस बस खाली खाली बस. हा थांब थांब थांब, खाली बस.
थांब थांब, हे
मस्त. हे आपल्या मोबाईल मध्ये काढा. हे अभि बाजू.
हे घालतोस का?
एक तेज एकदम एक नंबर तेज आहे.
थोडा थोडा कमी, थोडा हे थांब, अजून एक थोडा कमी, थोडासा कमी. हा बस बस बरोबर. आता गेले.
बस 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 बस.
चांगली आहे.
थांब थांब, अरे
अभि टीप काय देत होतास, काय सांगत होतास सांग.
अभिचा कुठं
सांग मंत्र मंत्र.
कंटेंट नको घेऊस तू इथं.
दिल्या घरी सुखी राहा आता याला सांग.
दादा नमस्कार, आपण आल्याबद्दल.
तिला घरी चुकी ना
हा काहीतरी जाय.
फोटो काढू दे.
चला ये, चला खाली चला, खाली चला.
चला ये चला ये, गर्दी करतायत सगळे.
चला चला.
चला लवकर चला, खाली करा नीट ये रे. चला बसू, चला
मागे मागे बसू.
मागे बसू चला. खूप दिवसांनी पत्रावलीमध्ये खातो, ती पण ह्या पत्रावलीमध्ये ना. भरपूर दिवस झाले पत्रावलीमध्ये जेवतोय, नाहीतर मग ते कसले असतात आपले प्लास्टिकच्या, नाहीतर नको मीठ नको,
प्लास्टिकच्या.
इथे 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 इथे.
याला दे याला दे, नाहीतर प्लास्टिक, नाही तर ते आपले ताट असतात त्याच्यात जेवायला जातो मोठे. सो मित्रांनो जस्ट आलेलो आहे घरी आणि sakarpud खूप छान झाला. मला जेवढा दाखवता आला, जेवढा प्रयत्न केला मी दाखवायचा. आणि हा vlog जो आहे हा मी पूर्ण असाच रॉ vlog ठेवणार आहे, जास्त एडिटिंग वगैरे करणार नाही, कारण की आता सगळे मित्र वगैरे भेटले होतो तर डिस्कशन जेवढा दाखवता येईल तेवढाच दाखवणार आहे. की मित्र भेटल्यानंतर खूप काय डिस्कशन होतो, खूप काय चर्चा होतात, खूप काय गोष्टींवरती चर्चा होतच असतात.
जेवढा दाखवता येईल, तुमच्यापर्यंत शेअर करता येईल तेवढाच दाखवेल मी. आणि हा ब्लॉग मी आता एंड करतो, कारण की आता ह्या ब्लॉगमध्ये अजून काय ॲड केला तर तो सगळा वेगळ्या ह्याच्यावरती जाईल. सो हा engagement चाच ब्लॉग ठेवतो आहे आणि I hope so तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye bye. परत एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.